नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील 7 दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा. तर भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार बुधवारी दक्षिण तमिळनाडूमध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. आजही कन्याकुमारी, तिरुनेलवली आणि देनाईसह काही भागात जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा IMDकडून देण्यात आलेला आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील 7 दिवस तमिळनाडू राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुदुच्चेरी, कराईकल, केरळ, अंदमान आणि निकोबारमध्येही पुढील काही दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दुसरीकडे आज अनेक राज्यांमध्ये तापमानात घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशमध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. पंजाब आणि हरियाणा देखील गारठ झाला असून मंगळवारी पंजाबचे किमान तापमान 5 अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं होतं. उत्तर भारतामध्ये देखील थंडीचा कडाका वाढलेला आहे. दिल्ली देखील गारठले असून दिल्लीमध्ये 6 अंश सेल्सिअस एवढ्या किमान तापमानाची नोंद झालेली आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये आज दाट धुके पडण्याची मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागानुसार आंध्र प्रदेश आणि उत्तर दक्षिण किनारी प्रदेशांमध्ये देखील आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचे झाल्यास पुढील 2 दिवस तापमानात घट होऊन थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता आहे. राज्यात हवामान कोरडं राहणार असून अनेक ठिकाणी कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे.